अरे भाई.
प्यावं लागणार आहे.
या.
आता प्यावं लागणार ते. है हमारी स्प्राइट थम्सअप, जो हमारा घर का ब्रांड है. हो, मैं थम्सअप पेली, मला चाल ढवणी राहिलं.
हो का?
मुतमिला तर नाही.
तर कोणत्या हॉटेलचं नाव आहे?
शिर्डीवाले साईबाबा की जय.
Welcome back to Omkar vlog guys. आम्ही आलोय शिर्डी काय सॉरी साई पालखीमध्ये.
साई पालखीमध्ये. साई पालखीमध्ये आलो.
इथून आम्ही भाज्या पार्सल घेतोय आणि शेतात जाऊन आम्ही पार्टी करणार आहे.
तुम्हाला कॅमेरा कसं बदलतो?
हे बिल बघा.
आमच्यामुळे तुम्ही जगू राहिला म्हणा.
अमिरी ब्रो, अमिरी, अमिरी.
12,000 झालेलं आहे.
हे बा अमेरी.
ब्रो ब्रो ब्रो, अमिरी ब्रो, ब्रो, अमिरी. खूप 12.
12,000. एक शून्य कमी बोल.
1200 नाही का?
12,000.
1200 नाही ना मग?
नाही, खर्च केलेला आहे आज आम्ही.
हे पोरग बॉडी बिल्डर आहे आमच्या ते. हे पोरग क्रिकेटर मान्य स्वप्न पाहू राहिलं. अर्धवय झाले याचं.
मॅच हारून आला बरं काय.
हा, मॅच हारून आला?
मॅच नव्हती.
लाज वाटते का तुला?
नव्हती मॅच.
आम्ही इथून भाज्या पार्सल घेणार आहे आणि आर्यनच्या शेतावर जाऊन आम्ही ते खाणार आहे.
So guys, आम्ही आता पार्सल घेतलेलं आहे.
आम्ही आता पार्सल घेतलंय.
आता आम्ही चाललो आता जेवायला शेतामध्ये.
शेतावर.
मागच्या ब्लॉग पेक्षा गाईज मी आता या ब्लॉग मध्ये भारी दिसतोय, कारण मी केस वाढील.
कसं वाढलं आणि दाढी पण वाढली. आर्यन का बाबा.
हेलो गाइस, आपको आर्यन का बाप दिख रहा है?
नहीं दिख रहा.
हमें दिख रहा है.
मॅग्निफाइंग ग्लास यूज कर रहा है. ते काय कोणते राहते ते?
Dora the Explorer.
Dora the Explorer. तर आम्ही फायनली आर्यनच्या शेतावर आलोय. ए दोघो, काय चाललंय अन्न?
ए वो व्हिडिओ नका काढू.
चांगलं दिसलं रे आज समोरचा कॅमेरा दिसतो चांगला आहे. हा, बरोबर, फेमस आहे का? हे आमचा काय राजकारणी माणूस आहे.
चपला काढ.
चिप्स भारी आणला यार, भूक लागलेली अरे.
मी काय आणतो, घेऊ जेवण जाऊ दे नंतर.
हा, जेवण कर.
लिंबू सगळे याच्यात यार, आपण उगाच आणलं.
कशाले?
हे काय?
थोडस.
थोडंसं.
बरं, आणलं, अर्धा किलो आणले कांदे, जाऊ दे.
अर्धा किलो आणले, कापायला चाकून लाग मग.
अरे.
असं फोडू ना.
म्हाताऱ्याचं काय सीन आहे?
बस काय म्हणू का आपण?
म्हातारे नाही जात आपण आहे तोपर्यंत. म्हातारा जात.
अरे बारीकला मारी ना मी.
ओय ओय.
ए येडा नको रे. तरी म्हणतो थोडं थांबा मग पुरं रिलॅक्स.
मी एकदा ॲडव्हान्स करायला लागलो.
काकाला मी घ्यायचंच म्हणतो घेतो. काका तुम्ही आता घरी जा.
काकाला दाखव.
काका तुम्ही आता घरी जा.
ये किसकी चप्पल है?
आणि दे ना दस मला देस.
बॅगेत ठेवू हे सगळं. अरे जाऊ दे ना.
बोलून नाही बोलून.
चला, तसेच जमलेले माझे मित्र आणि मित्रांनो,
आम्ही चित्त्यापा करतो आहे.
हा, दोन शब्द तुझ्या या पाठी. आर्यन, आर्यन, तुला पप्पा आवाज देते. या आर्यन.
आर्यन.
आर्यनला नंतर धरून म्हणा, ते चप्पल लावली वाटतं.
क्लिअर.
नको भाऊ, एक नंबर. हा आमचा.
हीच होती का ती कालची? हीच होती का ती? हीच होती.
मायावाली डेंजर आहे.
ए येते कधी?
हे चाळी करायचं जास्त ना करू, मळ्यातले धरून आणते ना आपल्याला.
काही नाही, माझ्यासोबत कार्तिक आहे.
दिसू राहिला कार्तिक, दिसतो दिसतो.
काय करील कार्तिक?
पूर्ण सांग ना पाहिलं म्हणून.
नाही नाही, घाबर संत नाही येडे हो. काय मग पुढे ए कुठे आहे?
कुठे आलं?
ए तिथे मोठी मम्मी नाही
ये तो सुरू होते खतम.
कोण?
भाऊ, ते अवघड बरं. अरे फॉरेन मध्ये आलो आपण. गोबी बघ कोणत्या कलरची आहे.
कुठे?
ब्रॉकली का गोबी आहे? गोबी हिरवी.
हिरवं हिरवं काय ते, काय ते डोंगर.
काय ते डोंगर, काय ती झाड.
ए मला विसरले का?
तुला आम्ही आता आपण एकदम स्ट्रेट चाललो सगळे का? आम्ही आता बीटची बीट उपटतोय. फर्स्ट टाइम बरं का, मला पण नाही, मी कधी बघितलं नाही.
मोठं होईल नाही रे.
अरे लहान आहे लय खूप.
लहान आहे. उपटाचा काय एखादा लहान आहे?
उपटे नाही एखादा दाखे ना, ब्लॉग मध्ये दाखायचं.
इकडे ये, इकडे इकडे काय.
ये देखो बीट मामा.
अजून लय छोटे.
क्या बात आहे. हे काही दिवसांनी खूप मोठं होईल, पण आता काय, काही दिवस आम्ही थांबू नाही शकत.
काहून नाही खाऊ शकत?
थांबू नाही शकत रे.
नाही झाले बोर राहते त्याला.
ए बोर मला दे ना.
उपटीले काय?
ए पालक आहे रे ही. खाली होती पालक.
बारीक बारीक खाते.
बोरा येऊन गेला.
लागत ते.
बोरले भारी झालं.
ते बोरीवर जाऊ, चल त्या बोरीवर. अरे या इथं बोर येतो.
तिथं ध्यान ठेवायला कोण नाही रे.
चला.
सामान आहे.
काही नाही, इथं झाडपाला खायचं आणि घरी जायचं.
केळे.
पॉवर वाढेल तेवढी. काय?
मौत का कुआ देखने वाले आज हम. मौत का कुएं में पानी है क्या? हे चल पाहायचं का? पण लय मारे नारायणचे पप्पा. या ना इकडे या ना, तुम्ही उचललं सगळं आणि फक्त बसले ते तिथं कोण घेऊ लागेल नाही सगळं.
ते सामान घेऊ लाग.
बेस.
अरे यार मा पिक्चर आला बरं आता. एक पत बरं झालं भाऊ, एक्स्ट्रा पत्रवाळ्या आणल्या.
मी
कस काय?
हे बाय.
15 घेत होतो. मीच म्हणलो होतो. मी हुशार आहे.
एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा लागत दोन तीन
15 येते. ए, एक पत्रवाळी दे ना.
फोन कोणचे?
ए, माझे दोन आहे.
ए, एक पत्रवाळी दे ना.
झाकण घे.
ते घे, काय राहिलं घे बरं ते.
पुरा काढा सगळ्या काढा.
अरे
ए पाण्यात डेकर नाही करणार का?
सकाळपासून
पाणी नाही, डायरेक्ट स्प्राईट आहे इथं काय.
डेकर नाही करणार. स्पीकर नाही आणला का नाही?
अरे स्पीकर आणायचं होता.
अरे अंगावर उडन ती.
वाया घाल नको, वाया घाल नको, ए वाया घाल नको वाम्या.
वाम्या! ए वाम्या, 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 अंगावर उडन चिगाडी ती.
वाम्या. ए, एक माणूस मोबाईल वाटा.
थांब रे तू लावड्या. ए थांब थांब तू आता.
ए नाचून आपण थांबा ना आता.
ए ए अरे नको ना, नाच नको करू रे.
Happy new year.
काय तसं नाही उडीत नाही ते. अरे बावळा आहे तुझा, तसं उडीत ते. सोड.
<laughs> बोट ठेवा लागतं त्याच्यावर.
बोट ठेवावं लागतं, बोट. आता उडणार आहे ती का?
आता निवडत ती.
नाही उडत ती.
फुल पाहिजे रे.
सरक बाजूला.
काय आलं रे?
वाया घातली ना मला तर वाटत
खायची का प्यायची ती?
व्हिडिओ बनवला गोम्याचा.
बडे बाप की औलाद.
लेले पोट्टे. ए, आता उडू नको ना रे, उडू नको आता.
मला थम्सअप एवढं आवडत इमानदारीनं.
हा आता उडून झाल्यावर शांत झाला.
होय, मी एवढं प्यानार
आहे ना चमचा आहे ना.
का त्याला बोट घालत त्याच्यात अजून मग पाच म्हणते.
ग्लास घे. बोट कोणा घातले? ए हे सगळं जपून ठेवा का दुसरी काम आहे आपल्याला. ए, गिल्ला रे.
अरे भो आर्यनला दे.
गिल्ला राहिलं का सगळं?
ए, किती वेळचा कॅमेरा इतका घाण झालता भाई, आणि त्याचाच व्हिडिओ काढले सगळे.
ए भो मी चाललो घरी.
दरबार घेतो आहे.
एक धूळ लागली होती. हा दिसतोय आता.
एक ग्लास आहे का रे?
आहे ना.
बरं हो येऊ का मग मी एवढा आता?
घे मारून.
चेस घे बा, चेस.
हे याला घे.
ए
ए थांब, ए थांब.
अरे बा या, या.
होय, आता प्यावं लागणार आहे, आता प्यावं लागणार ते, आता ते प्यावंच लागणार आहे. एक एक तेवढं जर
ए सांडून ते दावे द्यायला सांग चांगलं.
देऊन टाकू आपण. अरे अरे ती भाजी भेटत नाही आपल्याला. हा तर देऊन टाकू आपण. ते भात पण उरेल, इकडे पण उरेल.
ते ढक्कन लाव त्याला.
हम्म.
लाजू तिला पोटी.
खायचं
दितेला घास, एक घास दितेला खायला.
अरे यार, लय माजले वाम्यामुळे घाण झाली बरं का वाम्या.
वाम्या, काय माझ्याकडे एवढं माजायला? काय माझ्याकडे एवढं माजायला?
खेत नाही भाऊ, माझ्याकडे खेत नाही.
आणि हे आधे समीट के रखने की बरं क्या?
हा भाई, हे असं काय बसला, असं हाकायला बसला का?
काय सांगणार जाऊन मग घरच्या माझ्यावर विश्वास आहे.
कोण आहे रे? ये सगळं खायचं तो हा? का उठायचं नाही?
याला उठून देऊ, याला उठून देऊ नका.
याला मी भाजी पाहिजे नाही. हे मी याला तरी चालतं, मग दुसऱ्या दिवशी पण याला भाजी.
अरे अब्बा.
आता माझ्या गच्चीवर आला आणि पतंग बितंग.
अरे बाई, पतंग नाही उडत मला.
हालायचं नाही आता इथून, इथून हालायचं नाही आता.
आर्यन.
खरंच यार, गच्ची मोठी का आर्यन? नाही नाही, छोटी आहे. ए, पतंग कुठं उडीत
पतंग कुठे उडीत?
अरे इथं मजा आहे रे, इथं मजा आहे. आपण जवळजवळ सरांतर होऊन जाईल.
काय रे भाऊ, तू पोटभर काय रे.
कसे आले एवढे?
व्हिडिओ चांगले असे झाले. तसेच आमचे जय बाबा की.
बाबा की.
आमचे जेवण झालंय.
आज हम आपको हमारे ब्लॉग से खाना खा के दिखाएंगे.
अरे जोरात बोल ना मग.
ये है हमारी स्प्राइट थम्स अप, जो हमारा घर का ब्रांड है और ये तुम्हारा
मोबाईल उडालं ना. अरे मोबाईल उडालं. मला मला बाकी जेवायचं.
म्हणे काय आता म्हणजे होत राव.
मी फोन लावतो अरे.
असा का बसला नाही, सारखंच बसला आपण का. तर आमचे जेवण झालेलं आहे आणि आम्ही आमच्या सगळ्यात एवढी ताकद आहे आज की उद्या डायरेक्ट वर्ष बदलून टाकणार. उद्या डायरेक्ट वर्ष बदलून टाकणार.
12 वाजता भेटा नाही, वर्ष बदलत मग नाव बदलून ठेवा तुम्ही.
पायू.
काय फोटो काढायचे आपल्याला, फोटो काढायचे वाम्याचा.
ए, फोटो काढ मस्त.
मग भाव कसं होतं जेवण, कसं होतं? आणि आम्ही हे एक पार्सल
दोघं चालले भाऊ, हे दोघं जमणार आहे बरं का आता.
एक पार्सल राहिले आमचं. एक जणाला आता पार्सल. चला रे, चला चला, समाप्ती झाली, संध्याकाळ झाली आणि भेटू पुढच्या वर्षी.
6:30 वाजता निघू आपण.
पुढच्या वर्षी भेटू आपण आता.
6:30.
फोटो होता काढ ना मग. राहून द्या ना आता.
पाहायला ते आर्यन एकला करायला व्हायचं.
त्याच्यामध्ये मग आपल्या वावरात ठेवलं नाही म्हणले.
फोटो पाय.
लय शिव्या दे.
फोटो पाय, फोटो.
अरे फोटो राहिला आपला सगळ्यांचा.
आर्यन दिसत नाही भाई ब्लॉग मध्ये.
काढ रे असं पिशवी.
ए यार, ते पॉवर बँक कुठं ठेवलं का?
त्या हातात होतं ना.
हो ना.
गरीब को दान दे दिया भाई.
आता दिल तर कोणाकडे कोणाकडे दिल तू आता?
काय रे?
बघ बघ.
रे.
पॉवर बँक कार्तिकडे पॉवर बँक घरी घेऊन चालला आता काय?
अरे माझी घेऊन दे की जर्सी, लगेच काय सांगितलं?
ए, या पिशवी दे.
आहे आहे.
ए, हे पोरगं कोण आहे माहिती?
आता काय चालायचं?
कोण आहे?
ये.
कोणतं?
हे कोण बी पाहिला राहतो.
UP Bihar.
UP बिहारचं ते का?
ओ बाबा, बाबा,
राजस्थान.
बिहारचं लोक मारते बरं का बिहारचं.
ए, ए,
ए लांब, ए लांब राह.
ओय, ओय, अरे अरे, बिहारचे लोकं डेंजर राहतात. कट्टा राहतो, कट्टा.
कट्टा डायरेक्ट. काय?
तर माझ्याकडे ते सांगितलं.
मिर्झापूर तुमचं गावात झालतं ना?
काय पण?
नाही.
आहे ते बी जाईल.
कुठं झालं?
हा का? जायला म्हणतोय हो तू.
चला, हे बॉटल घेतलं.
म्हणे गावाला गेलो डायरेक्ट सगळ्याला फॉर्म मारत असं.
एक सेल्फी घेऊ इथं.
महाराष्ट्रात राहतो का?
या ना, असं सेल्फी विल्फी आणून.
कोणतं कोंबड्यात आणतो का सेल्फी आता?
म्हणत कोण ए, अरे सेल्फी.
आता नाही येत भाई अंधारात.
Happy new year guys, happy new year.
भोव्या Thums Up पेली, मला चढवून राहिलं.
हो का?
मुतमिला तर नाही.
आरण मुता.
बाप अरे नशा आहा, कळलं मला.
End of 2024.
ए थांबे, पान पान घ्या, खाताना तरी फोटो काढ आता.
End of 2024.
इकडे घ्या ना, मला मला बी घ्या ना मध्ये.
हा का? End of 2024.
अरे.
आणि आम्ही रे रे एक कोणते एक बाकी आहे. ए माने.
ए, बेकार रे रे, अरे ये रे भाऊ इकडे काय रे भाऊ ते काय भाऊ ते? ए, पटकन व्हिडिओ मध्ये.
मला बी दे.
काय ते का?
अ? इसी के साथ पार्टी खत्म, पार्टी खत्म हो गई. अब हम घर पे जा रहे हैं अपने अपने. अब अगले साल मिलेंगे भाई सब.